मी संभाजी माधवराव कास्टेवाड, सहाय्यक आयुक्त, क्षेत्रीय कार्यालय सिडको, महानगरपालिका नांदेड. माननीय आयुक्त साहेबांनी आमच्या झोनसाठी 3000 वृक्ष लावण्याचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. त्या उद्दिष्टपूर्तीसाठी आम्ही आज क्षेत्रीय कार्यालयात वृक्षमित्राची बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीत लातूर फाटा ते वसंतराव नाईक कॉलेज या ठिकाणपर्यंत 100 झाडं लावण्याचा आम्ही 2/7/2024 रोजी झाडे लावण्याचा संकल्प केलेला आहे. आणि तसेच वृक्षमित्र मोहनराव पाटील यांनी एकाच दिवशी लावण्याचा संकल्प केलेला आहे, पण त्यासाठी लागणारे मनुष्यबळ आणि खड्डे हे करण्याचं मी साहेबांना बोलून खड्डे करण्याची व्यवस्था करण्यासाठी मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि आम्ही त्यांची इच्छा आणि महानगरपालिकेचे उद्दिष्ट पूर्ण करून हे करण्याचं ठरवलेलं आहे.
सर, आजच्या या बैठकीला एकंदरीत वृक्षमित्र असतील, स्थानिक व्यापारी यांचं सहकार्य बैठकीला उपस्थित होते.
हां, या बैठकीला व्यापारी आणि वृक्षमित्र बरेच उपस्थित होते आणि त्यापैकी आपल्याकडं ट्री गार्ड एक 35 ट्री गार्ड देण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. पहिले मोहनराव पाटील घोगरे यांनी दत्तकृपा सेवाभावी संस्था हडकोतर्फे त्यांनी 10 ट्री गार्ड देण्याचं घोषित केलेले आहेत. श्रीनिवास लवेकर, श्रीनिवास मेडिकल हडको यांनी 10 ट्री गार्ड देण्याचं घोषित केलेले आहेत. बालाजी रहाटकर यांनी 5 ट्री गार्ड देण्याचं हे केलेलं आहे. राऊत प्रतिष्ठान हडको यांनी 10 ट्री गार्ड देण्याचे असे एकूण 35 ट्री गार्ड त्यांनी देण्याचे हे केलेले आहेत आणि त्यांचे रक्कमही 35,000 जमा केलेली आहे. आणि आम्हाला 100 ते 150 झाडं या ठिकाणी लावायचे आहेत त्या आणि त्याचे बाकीचेही ट्री गार्डचा आम्ही व्यापाऱ्यांना आणि इतर नागरिकांना प्रोत्साहित करून सहकार्य करण्याबाबत आम्ही भेटी देणार.
मी वृक्षमित्र संतोष मुगटकर. आम्ही गेल्या 6 वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवडीचं काम करत आहोत. 5 जून 2024पासून माननीय आयुक्त साहेब आणि 25 सामाजिक संस्था, गुरुद्वारा लंगर साहिब या सर्वांच्या सामावाने आपण एक नवीन अभियान शहरामध्ये लागवड चालू केलेलं आहे, हरित नांदेड अभियान. हे अभियान आपण का सुरू केलेलं आहे? कारण सर्वांना माहिती आहे, नांदेड शहराचं वाढतं तापमान एक मोठा विषय झालेला आहे. आपण देशामध्ये आपलं तापमान यावर्षी प्रथम क्रमांक आलेला आहे आणि आपलं तापमान हे वाढत चाललेलं आहे. येणारा काळ आपल्यासाठी अतिशय कठीण आहे. प्रत्येक नागरिकांनी जागरूक होण्याची गरज आहे. आज आम्ही इथे झोन क्रमांक 6मध्ये मीटिंग घेतली, ज्यामध्ये आम्हाला कास्टेवाड साहेबांनी इथे सर्व व्यापारी आणि मोहनराव पाटील घोगरे असतील, आमचे प्रकाश झडते असतील किंवा अनेक सामाजिक संस्थांचे इथे प्रतिनिधी उपस्थित आहेत, ज्यांच्या माध्यमातून आज इथे बैठक झाली. मला अतिशय आनंद होतो आहे की या हरित अभियानामध्ये नांदेड शहराचं हरित क्षेत्र वाढवण्यासाठी आपल्याला तापमानावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर शहराचं हरित क्षेत्र वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या दृष्टीने आज या झोनच्या मीटिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी सहभाग घेतला. 35,000ची रक्कमही इथे जमा केली. आणि सांगायला अजून एक महत्त्वाचं म्हणजे 4 जुलै 2024 रोजी आपण इथे 100 झाडांचं एक रक्षक ट्रीगार्ड यावर्षी आपण वापरणार आहोत. झाड लावणं अतिशय सोपं आहे, परंतु त्या झाड जगवण्यासाठी एक नवीन एक रक्षक ट्रीगार्ड ज्यामध्ये 16 लिटर पाणी बसतं आणि आपण महिन्यातून 2 दिवस जरी त्या झाडांना पाणी दिलं तरी पण 2 आठवड्या म्हणजे महिन्यातून 2 वेळेस जर पाणी दिलं तर ते झाडं चांगल्या प्रकारे जगतात. एक आपण बघत असाल की जिल्ह्याच्या बऱ्याच क्षेत्रामध्ये या ट्रीगार्डचा BNCने वापर केलेला आहे, तर तेच ट्रीगार्ड आपण सुद्धा वापरत आहोत आणि शहरामध्ये आपण मोठे मोठे रस्ते पण घेत आहोत. त्याच अंतर्गत सिडकोचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते नाईकनगर हा जो रस्ता आहे आम्ही निवडलेला आहे आणि कास्टेवाड साहेब असतील, मोहनराव हे सर्वांनी याची संगोपनाची पण जबाबदारी घेतलेली आहे. आज सर्व नागरिकांना सिडको हडको भागातल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की अभियानामध्ये आपला सहभाग महत्त्वाचा आहे. आपल्या येणाऱ्या भावी पिढीसाठी हेच आपल्याला वृक्ष तापमानाचं कमी करणार आहेत. तर सर्वांना कळकळीची विनंती, आपण या अभियानात सहभाग घ्या. धन्यवाद.
मी वृक्षमित्र मोहन लालाराव घोगरे. आज आमची सिडको झोनमध्ये महानगरपालिका कास्टेवाड साहेबांच्या अध्यक्षाखाली आज आमची इथं वृक्षमित्राची मीटिंग झाली आणि प्रशासनातर्फे वृक्ष लागवड करण्याची ही मोहीम माननीय आयुक्त डोईफोडे साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक झोनला 3100 झाड लावण्याचा संकल्प हा ऑफिशियली आहे. परंतु आमच्या सर्व वृक्षमित्राकडून असा एक आमचा संकल्प आहे की जर माननीय आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी साहेब आणि सर्व नागरिकांना जर सहकार्य केलं, 3100 झाड एका दिवशी एका तासात लावण्याचा संकल्प आमचा आहे. परंतु हा संकल्प पूर्ण साकार करण्यासाठी सिडको हडकोतील सर्व तमाम नागरिकांनी याच्यामध्ये सहकार्य करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्याकरिता सिडको प्रशासनातर्फे म्हणजे महानगरपालिकेतर्फे खड्डे आणि झाडाची व्यवस्था केलेली आहे. मी सर्व सिडको हडकोतील सर्व वृक्षमित्रांना अशी विनंती करतो की आपण सुद्धा वृक्ष लागवडीसाठी एक पाऊल पुढे टाकून प्रत्येकानं आपण आपल्या नावचं किंवा आपल्या हस्ते एक झाड लावून सिडको हडको हरित करण्यासाठी सहकार्य करावं.